तर मित्रांनो, आज त्याला सोडलेलं आहे आणि आता तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, तर आता आपण तिथे निघलेलो आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण आलेलो आहे मुंबईला आणि आपल्याला जायचंय पवईला. तर आपण ओला बुक केलेली आहे. तर बघू शकता इकडं ओलावाल्याचा कॉल आला होता. तर कुठे येत सापडत नाही तो. त्याचा कॉल आला होता, त्याला म्हणलो या इथं एक्झाम होतात ना त्या गेटा बाहेर आहे. तो येऊ राहिला, तो बघतो कुठे आहे, कुठे आहे, मला दिसत नाही. फायनली रिक्षा भेटलेली, बघू शकता. ते माझ्यासोबत माझा मामा पण आहे. तर आता चाललोय पवईला. मी पण कधी पाहिलेली नाही, तुम्हाला पण दाखवतो. मीटर टाकलेलं आहे, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, मुंबईचा परिसर कस काय फुल नाही का, मस्त कबूतर बिबूतर, वातावरण मस्त आहे सकाळी. बघू शकता किती सारे कबूतर आहे आणि ट्रॅफिक पण नाहीये मुंबईमध्ये एवढी सकाळ सकाळी, त्याच्यामुळे निघलोय आम्ही फिरायला. तर मित्रांनो, आलेलो आहे आम्ही पवईच्या तलावपाशी. तर बघू शकता कसं आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर पहिले इकडे बघा, पहिले हे बघा, वरती बघा काय आहे. इकडं मामा बघा माझा. आणि हा आहे तुमचा पवईचा तलाव. कस काय? इकडे बघा, बोटीत बघा काय. आणि मित्रांनो, हे बघा कबूतर, कबूतर बघा कबूतर. मी आता त्यांच्या जवळ जायची कोशिश करणार आहे, उडतायत का बघू आपण. हे बघा किती सारे आहेत. बघा बघा, मी आलेलो आहे आतमध्ये, मी आलेलो आहे त्यांच्यापाशी. कस काय कबूतर? हे बघा, मी आत चाललोय, ते मला गोलेडा घालतायत. हे बघा, हे बघा, आता बघा इकडून इकडून आली बघा आता. हे बघा, हे बघा. ए भाई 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 भाई, ए भाई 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 भाई, उड जा उड जा उड जा. मित्रांनो, कस काय तलाव पवईचा? मासे पण आहेत बघा, वरती येत आहेत. तर आता आपण निघलेलो आहे पवईच्या लेक पासून आणि आपल्याला जायचंय पवईच्या लेकच्या पलीकडे, म्हणजे जिथे धबधबा आहे ना आपल्याला तिथे जायचंय. तर कंटिन्यू करा ब्लॉग, बघू कुठे धबधबा भेटतोय आपल्याला. नाही का आपण पाय पाय जाणार आहे आता, रिक्षा नाही करणार. तर मित्रांनो, आता इथून आतमध्ये चाललोय आपण, बघू शकता. कधी आलाय का तुम्ही इथे? नक्कीच कमेंट करून सांगा आला असताना. तर आता मामाने एंट्री केलेली आहे, तुमच्या भाऊनी, मी पण एंट्री केलेली आहे आतमध्ये. बरं आहे जरा आतमध्ये. बघू आता पुढं काय आहे.
कसं आहे, बाग आहे इकडे. मित्रांनो, इकडं पूर्ण जंगलच आहे. <laughs> पवईचं लेक नाही हो, वेगळाच विषय आहे मित्रांनो काहीतरी. इकडं पवईचं लेक म्हणलं काहीतरी मस्त असन काहीतरी, एवढं भारी नाव आहे पवईचं लेक.
तिकडे जाऊया.
हे पवईचा लेक नाही, पोंगा लेक आहे मित्रांनो. पोंगा लेक, सॉरी, पवईच्या लेक मध्ये आलेलो आहे आम्ही, पोंगा लेक नाही. तर पवईच्या लेक मध्ये आता इथं आलोय आम्ही, तर आम्हाला वाटतं इथे पाण्याचा आवाज येतोय, पाणी वाहतंय असं मला वाटतंय. इकडं वेगळंच काहीतरी, वेगळाच विषय दिसतोय इकडं. कसं सांगू तुम्हाला मी आता, शब्द नाही माझ्याकडे बोलायला. पोंगा, सॉरी सॉरी, पवईच्या लेक. तर शब्द नाही आहेत बोलायला पवईच्या लेकसाठी माझ्याकडं. तर काळच पाणी आहे पवईच्या लेकमध्ये. आपल्या नदीला पाणी बरं असतं त्याच्यापेक्षा. अरे बाबो, खाली बघा तिकडं, बाबो. आता मस्त आहे जरा. अभी मजा आया ना पवई के लेक में, सॉरी, पोंगाई के लेक में अभी मजा आए थोड़ा. पवई हमको उधर से जाना पड़ेगा यहाँ से. ते तिथं बघा मित्रांनो, खेल रही कोई तो पानी में खेल रहे. आणि हा आहे मुंबईचा पवईचा लेक. आणि इकडे पण बघा.
खाली मोबाईल.
खाली मोबाईल पडू शकतो. आणि इकडे पण, वरती पण बघा.
तिकडून घे, इकडून घे. ये पाहून इकडे.
तर पोंगा लेक, सॉरी, पवईचा लेक. तर बघू आता कसं आहे, खाली जाऊ आपण आता. इकडं मित्रांनो वेगळाच विषय, जंगल में मंगल. इकडून बघा, खाली जाऊ आता आपण.
भारी येतो ना.
भारी येतोय. फोटो काढायला आहे पण नको.
तुझा फोटो काढतो मी, कट कर.
मित्रांनो, बिल्डिंग बघा. सिक्स पॅक झूम आहे मित्रांनो, याच्यावर नाही झूम करू शकत मी. काय खतरनाक बिल्डिंग ही. तर मित्रांनो नाही का, हा पवईचा लेक आहे ना, तो मी एका रिक्षावाला विचारलं तर कसं काय म्हणजे नाही का, तो बोलला पहिले ह्या ठिकाणी पूर्ण जंगल होतं, तर ते नाही का म्हणजे नीट करून त्याला पवईचा लेक बनवलेला आहे. म्हणजे नाही का पूर्ण झाडं झुडपं होते. अजून पण बघा तुम्ही, भरपूर इथे झाडं आहेत नाही का. आणि इकडे कपल्स वगैरे, फॅमिली वगैरे भरपूर बसायला येत राहतात. तर नाही का आम्ही पण आलो तर मला कपल्स किंवा फॅमिली फोटो काढण्यासाठी खूप जण दिसले मला इथे. बघू पुढे काय होतंय. तर मित्रांनो, ये वीडियो इधर ही ख़त्म होता है. मिलते हैं अगले वीडियो में, ठीक है. तो आपको कैसे लगा कमेंट करके बताएं.
बस.